नमस्कार, Sparkle and Spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण करणार आहोत मक्याच्या पोह्यांचा चिवडा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे मी पाव किलो इथे मक्याचे पोहे घेतलेत, हे चाळून घ्यायचे. त्यानंतर काजू, शेंगदाणे, खोबरं, खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत, कढीपत्ता, मीठ, पिठी साखर, लाल तिखट, हा रामबंधूंचा चिवडा मसाला मी वापरणार आहे, आणि हे तेल, सूर्यफुलाचं तेल. तर आपण आता सुरू करूया मक्याच्या पोह्यांचा चिवडा. हे बघा, हे आता आपलं तेल तापलेलं आहे. चांगल्या वाफा येईपर्यंत तेल तापवून घ्यायचं. तेल कमी तापलं तर तो चिवडा तेल ओढून घेतो. आता आपण पोहे पहिला तळून घेऊया. हे असे चांगले फुलतात. तेल तापलं की पोहे चांगले फुलतात. हा चिवडा करायला पण सोपा आणि सगळ्यांना आवडतो. त्यामुळे आता हे आपण सगळे पोहे तळून घेऊया. असे छान फुलले पाहिजेत पोहे. असं तेल जरा गाळून घ्यायचं, नाही तर खूप तेलकट होतो चिवडा. हे बघा, हे आता सगळे पोहे आपले तळून झालेले आहेत. आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे चांगले खरपूस तळून घ्यायचे. असं शेंगदाण्याचं साल सुटेपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे छान खमंग भाजतात. हे बघा, शेंगदाणे तळून झाले. हे असे असे या रंगावर तळून घ्यायचे. हे ह्याच्यात टाकायचे. असं सगळं एक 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 आपण तळून घेऊया. आता काजू, ह्याच्यात तुम्हाला पाहिजे ते ड्रायफ्रूट्स, बदाम किंवा किसमिस वगैरे घालू शकता, पण मी आता एवढंच घालते. हे बघा, काजू आपले तळून झाले.
आता याच्यामध्ये आपण खोबरं घालूया. खोबरं पातळ आहे त्यामुळे लक्ष देऊन तळायचं, नाहीतर ते जळलं की चांगलं नाही वाटत. असं तांबूस रंगावर तळून घ्यायचं. हे बघा, हे जरी एवढं दिसत असलं तरी ते बंद काढायचं त्याच्यातून, कारण नाहीतर मग जळत राहतं ते. ह्या रंगावर तळून घ्यायचं. आता फक्त कढीपत्ता राहिलाय. झालं. आता हे सगळं साहित्य आपलं तळून झालेलं आहे. हे बघा, हे साहित्य आपलं सगळं तळून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती कोरडे मसाले घालूया. मगाशी मी तुम्हाला हळद सांगायची विसरले होते. हळद थोडी घालायची, गरम असतानाच घालायचं हे सगळं. हळद, मीठ, पिठी साखर, त्यानंतर लाल तिखट, हे मी हातानंच घालते कारण मला अंदाज येत नाही तसा. लाल तिखट आणि त्याच्यानंतर हा रामबंधूंचा चिवडा मसाला, हा खूप छान आहे, हा वापरते मी. हा आपल्या चवीनुसार घालायचा. झालं. आता हे मी सगळं मिक्स करून घेते आणि ह्याच्यात जर काही कमी जास्त वाटलं तर गरम असताना आपण परत घालू शकतो. हे बघा, हे असं झाऱ्यानं एकसारखं करून घ्यायचं आणि समजा आलं नाही, असं व्यवस्थित मिक्स झालं नाही ना, तर असं टॉस करायचं.